नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras च्या नगराध्यक्षा पंचशीला वाल्मिक इंगोले यांचा पदग्रहण सोहळा संपन्न. खासदार संजय देशमुख यांच्यासह अनेकांची उपस्थिती. AIMIM व अपक्ष नगरसेवकाची पदग्रहण सोहळ्यात उपस्थिती. शिंदेच्या शिवसेनेचे व भाजपा नगरसेवकांची मात्र अनुपस्थिती. आज दिनांक 5 जानेवारी रोजी नवनिर्वाचित नगर परिषद Digras च्या अध्यक्षा पंचशीला वाल्मिक इंगोले यांनी नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. नगर परिषद Digras च्या खचाखच भरलेल्या सभागृहात टाळ्यांच्या प्रचंड गजरात नगराध्यक्षा पंचशीला इंगोले यांनी नगराध्यक्ष पदाची सूत्रे हाती घेतली. खासदार संजय देशमुख, मुख्याधिकारी, नवनिर्वाचित ठाकरेंच्या शिवसेनेचे 6 नगरसेवक सय्यद अक्रम, सय्यद उमर, बिलाल मिरावाले यांच्यासह ठाकरेच्या शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते सभागृहात उपस्थित होते. शिंदेच्या शिवसेनेचे 16 नगरसेवक व भाजपाचा एक नगरसेवक यांनी मात्र या पदग्रहण सोहळ्याकडे पाठ फिरवली. यावेळी नगराध्यक्ष पंचशीला वाल्मिक इंगोले यांनी सर्वसमावेशक विकास कामांना प्राधान्य देत Digras च्या नागरिकांवर लादण्यात आलेला टॅक्स कमी करणार असून पाणी पुरवठा, रस्ते, आरोग्य याला प्राथमिकता देणार असल्याचे त्यांनी म्हटले. तर खासदार संजय देशमुख यांनी 1 किंवा 2 दिवसाआड पाणी पुरवठा शहराला झाला पाहिजे या प्रयत्नासोबतच विकास कामात पारदर्शकता ठेवून खरा विकास शहराचा करणार, तर ज्यांनी ठाकरेच्या सेनेला मतदान दिले असेल अथवा दिले नसेल त्या सर्वांची कामे नगराध्यक्षा पंचशीला इंगोले करणार असल्याचे सांगून सर्व धर्मांना सोबत घेऊन विकास साधणार असल्याचे त्यांनी म्हटले. तर सय्यद अक्रम, सय्यद उमर यांनी विकासाकरिता पक्षभेद बाजूला ठेवून सोबत राहणार असल्याचे त्यांनी म्हटले.
आज नगराध्यक्ष यांचा पदग्रहण सोहळ्याच्या निमित्ताने सर्वप्रथम मी राष्ट्रपुरुषांना अभिवादन करते, वंदन करते. या कार्यक्रमाकरिता उपस्थित आमचे मार्गदर्शक तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे या स्तरावरील प्रमुख खासदार साहेब माननीय श्री संजय भाऊ देशमुख, या पक्षाचे Digras तालुका प्रमुख, शहर प्रमुख तसेच सर्व पदाधिकारी, सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, त्याचप्रमाणे नगर परिषद Digras चे प्रशासकीय प्रमुख माननीय श्री गिरीश पारेकर साहेब मुख्याधिकारी, त्यांचे सहकारी अधिकारी व कर्मचारी वर्ग आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ व सर्व मान्यवर बंधू भगिनींचा मी शब्द सुमनांनी स्वागत करते.
दिग्रसच्या सर्वांगीण विकासासाठी मी सदैव तत्पर राहील आणि पदाधिकारी व अधिकारी तथा कर्मचारी वर्ग यांच्या समन्वयाने Digras शहराचा विकास करण्याचा प्रयत्न करेल. त्यांच्या समस्या सोडविण्यासाठी सदैव कार्यरत राहील आणि प्रामुख्याने मूलभूत गरजा, नागरिकांच्या हिताचे प्रश्न आवश्यक असणारे व समस्या यांना मी प्रथम प्राधान्य देऊन ते सोडवण्यास जे कार्यवाही करेल, ते पूर्ण करण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. दिग्रसमधील सर्व नागरिकांचा, प्रथम नागरिक या नात्याने सर्व नागरिकांचा मी आदर सन्मान करेल. आपल्या Digras शहरामध्ये सर्व नागरिकांना जो एक प्रश्न भेडसावतो आहे, जो टॅक्स वाढवलेला आहे, तो कमी करण्याचा कसा प्रयत्न करता येईल यासाठी मी प्रामुख्याने प्रयत्न करणार आहे. तसेच मूलभूत गरजा, पाणी पुरवठा, रस्ते, नाल्या, स्वच्छता, आरोग्य या सर्व बाबी प्रामुख्याने मी नागरिकांच्या हिताचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय महाराष्ट्र, जय हिंद.
Digras शहरातील तमाम आमच्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी आमच्यावर विश्वास टाकला. या विश्वासाला आम्ही कधी तडा जाऊ देणार नाही आणि विकासात्मक कामं केल्याशिवाय राहणार नाही. आपल्या या शहराची परंपरा राहिलेली आहे की हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व जाती धर्माचे लोक आपण गुण्या गोविंदाना गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी आपल्या नगर परिषदेच्या माध्यमातून आपला भाईचारा, आपल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी नगर परिषदेच्या माध्यमातून आपण सर्वांनी केलेला आहे. आणि ही जी परंपरा आपल्या अनेक वर्षापासून जी चाललेली आहे, ती परंपरा आपल्याला कायम ठेवायची आहे. या ठिकाणी मी एवढंच सांगतो की ज्यांनी मतदान आमच्या Digras शहरातील लोकांना आम्हाला आमच्या पॅनलला केलेलं असो किंवा केलेलं नसो, सर्वांचं काम करण्याचा संकल्प आमचे नगराध्यक्षांना आणि आमचे सर्व नगरसेवक उमेदवार या ठिकाणी करतील. आम्ही भेदभाव करणार नाही. आम्ही या ठिकाणी गावाचा विकास कसा करता येईल, गावातील सर्वसामान्य लोकांना न्याय कसा देता येईल आणि जे आजपर्यंत जी हुकुमशाही चालू होती, जे काही एकतर्फी कारभार चालू होता, त्या कारभाराला आम्ही या ठिकाणी तडा दिल्याशिवाय सुद्धा या ठिकाणी राहणार नाही. म्हणून मित्र, या ठिकाणी काही लोक वेगळ्या प्रकारच्या अफवा पसरवत आहे, वेगवेगळ्या गोष्टी सांगत आहे की 2.5 वर्षाचा कार्यकाळ, 5 वर्षाचा कार्यकाळ, 3 वर्षाचा कार्यकाळ. अरे, आमच्याजवळ एक दिवसाचा जरी कारभार असला तरी ते आम्ही इमानदारी आणि प्रामाणिकपणे त्या ठिकाणी चालवू आणि या दिग्रसकरांचं हिताचं काम आम्ही या ठिकाणी करू.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.